राज्य सरकारकडील थकीत 90,000 कोटी रुपयांची बिलं त्वरित देण्याच्या मागणीसाठी कंत्राटदारांनी मंगळवारी पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. या आंदोलनात Builders Association of India Pune सेंटरसह विविध संघटनांचे 800 ते 900 कंत्राटदार सहभागी झाले. राज्यकर्ते जोमात, कंत्राटदार कोमात अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. अजय गुजर यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडे पैसे आहेत, मात्र कंत्राटदारांची बिलं थकीत ठेवली जातात. जगन्नाथ जाधव यांनी सांगलीतील एका कंत्राटदाराच्या आत्महत्येचा उल्लेख करून सरकारनं तातडीनं पावलं उचलावीत, अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा दिला. रवींद्र भोसले यांनी किमान किमान 50% बिलं तात्काळ देण्याची मागणी केली आहे. तर सुरेश कडू यांनी पैसे नसतील तर फसव्या निविदा काढू नका असा इशारा दिला. आंदोलनानंतर मागण्यांचं निवेदन निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांना देण्यात आले.
तुम्ही सरळ सांगा का आमच्याकडे पैसे नाही म्हणून. उसना अवसान आणून ठेकेदारांना आणखी कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका. आणि आपण जर बाजारामध्ये पाहिलं, आपण कुणाचा 1 रुपया घेतला तर तो दिल्याशिवाय आपण दुसरं काही करत नाही. आमची विनंती आहे, हे पैसे दिल्याशिवाय नव्याने परत कामं काढू नका. आपण आपल्याकडे जर पैसेच नसतील विकास कामं करता तर तुमच्या बरोबर तुम्ही आणखी ठेकेदारांना कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि लवकरात लवकर ठेकेदारांची देणी द्यावं अशा प्रकारची सरकारकडे मागणी करतो. योगेशजी.